नमस्कार मित्रांनो, मी शिल्पा, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण उन्हाळा स्पेशलमध्ये बनवणार आहोत कैरीचा किंवा आंब्याचा एक पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थ, ज्याला आपण मेथांबा किंवा मेथी आंबा या नावाने सुद्धा ओळखतो. खायला अगदी चविष्ट आणि आरोग्यासाठी उत्तम असा हा मेथी आंबा. तर इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहे या कैऱ्या. चला याचे आपण काप करून घेऊ. तर बघू शकता इथे कैऱ्यांचे काप केलेले आहे मी या प्रकारे. बघू शकता सालं मी काढलेले नाहीये, तुम्हाला वाटल्यास तुम्ही काढू शकता. अशा मोठ्याच आकाराच्या इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहे. इथे मेथीदाणे घेतलेले आहे, मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, गूळ घेतलेला आहे, साखर, तिखट आणि हळद घेतलेली आहे इथे मी, आणि मीठ सुद्धा घेतलेलं आहे. तर चला आपण मेथांबा बनवायला सुरुवात करू. एका कढईमध्ये मी आता थोडं तेल टाकून घेणार आहे. साधारण 1.5 ते 2 चमच मी ते तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झालं की मी यामध्ये मोहरी घालून घेत आहे, मेथी दाणे सुद्धा घालून घेत आहे आणि जिरं सुद्धा घालून घेत आहे. छान तडतडलं की आपल्याला यामध्ये या प्रकारे 5 ते 6 मी लसूण पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहे. मी तुम्हाला आधी सांगायचं विसरली, त्यामुळे तुम्ही हे नोट करून घ्या. 5 ते 6 लसूण पाकळ्या आपल्याला खलबत्त्यामध्ये छान अशा दरदरीत ठेचून घ्यायचे आहे आणि खूप छान फ्लेवर येते, तुम्ही नक्की घाला. आणि छान याला आपल्याला हलकं ब्राऊन कलरचं करून घ्यायचं आहे, खूप अशा जाळायच्या नाहीये. बघू शकता हलक्या ब्राऊन झाल्या की यामध्ये मी आता तिखट आणि हळद टाकून घेते आहे आणि ती सुद्धा आपल्याला असं अगदी थोडा वेळ त्याला छान परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ सुद्धा मी इथे टाकून घेत आहे. मी अर्धा ते पाऊण चम्मच मीठ इथे घातलेला आहे, तुम्ही चवीनुसार घालू शकता. छान आपल्याला हा मसाला असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून आपलं छान मसाले परतले जातील. आणि यामध्ये आता या मी चिरलेल्या कैऱ्या घालून घेत आहे, असे काप केलेल्या कैऱ्या घालून घ्यायच्या आहे आणि छान याला मसाल्यामध्ये आपल्याला परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला या कैऱ्या छान मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे, जेणेकरून सर्व मसाले आपल्या कैरीला लागल्या जाईल. बघू शकता छानपैकी मसाले या कैऱ्यांना लागले की मी आता इथे याला असं झाकून ठेवते आहे. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला इथे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून सर्व मसाले छान कैऱ्यांमध्ये मुरल्या जाईल आणि कैऱ्यांना छान फ्लेवर येईल. बघू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर छानपैकी आपले मसाले सुद्धा या कैऱ्यांमध्ये मुरलेले आहे, सर्व फ्लेवर कैऱ्यांमध्ये गेलेले आहे. आता मी यामध्ये 1 चम्मच साखर टाकून घेत आहे आणि इथे पाऊण वाटी मी गूळ घेतलेला आहे. 1 चम्मच साखर आणि पाऊण वाटी गूळ यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आणि छानपैकी आता आपल्याला इथे मिक्स करायचं आहे. याला छान चालवून चालवून मिक्स करायचं आहे. जसं जसं हे गरम हीटच्या ह्याच्यात संपर्कात येईल तसं तसं तो गूळ आणि साखर वितळला जाईल. छानपैकी चालवून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व कैऱ्यांना हे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे. बघू शकता छान गूळ आणि साखर इथे मेल्ट होत आहे. जसं जसं ते आणखी गरम याच्या संपर्कात येईल छानपैकी सर्व गूळ आणि साखर इथे मेल्ट होईल. आता आपल्याला इथे एकही थेंब पाण्याचा वापर न करता हे आंबे इथे शिजवून घ्यायचे आहे. मी आता एक झाकण ठेवून याला साधारण 8 ते 9 मिनिटं याला शिजवून घेणार आहे. 8 ते 9 मिनिटांनंतर बघू शकता एकही थेंब पाण्याचा न टाकता गूळ आणि साखर छानपैकी ते मेल्ट झालेली आहे आणि वाफेच्या पाण्याने म्हणू शकतो आपण इथे व्यवस्थित आपला मेथांबा बनून तयार आहे. आता आपण बघून घेऊ इथे शिजला की नाही आहे ते. बघू शकता व्यवस्थित इथे आंब्याच्या फोडी आपल्या शिजलेल्या आहे. पाण्याचा वापर सुद्धा आपण नाही केलेला आहे तरी व्यवस्थित आपला मेथांबा इथे शिजून तयार आहे. मस्तपैकी आपला मेथांबा बनून तयार आहे. आता मी गॅस पण बंद करून घेते आहे. गरमागरम आता आपला हा मेथांबा बनून तयार आहे. थंड करून आपण याला सर्व करू शकतो. तुम्ही 8 दिवस आरामात हा मेथांबा फ्रीजमध्ये ठेवून खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.